बरे केलेस बाळा, तू ह्या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस. अरे देवाशिवाय कोणीही आपलं नाही आणि आपण देवाला सोडून सर्वांच्या मागे लागलेलो असतो आणि इथेच आपल्याला त्रास होत असतो. देवा, आमचे वय वाढवू नकोस, चालेल आम्ही थोडे कमी जगू, पण आता कोणाच्याही मोहात पाडू नकोस. पूर्वी मी हुशार होतो म्हणूनच जग बदलायला निघालो होतो. आज मी समजूतदार आहे म्हणून मी स्वतःला बदलत आहे, लोकांकडे मी दुर्लक्ष करत आहे. स्वामी भक्तांनो, आम्हाला एकट्या सोडून गेलात ना, पण एक सांगायचं आहे की आता आम्ही एकटेच खूप आनंदी आहोत, तेही आमच्या परमेश्वरासोबत, कारण आमचा परमेश्वर आम्हाला कधीच एकट्याला सोडत नाही. सहमत असाल तर माझा देव माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. प्रयत्न करणं सोडू नका, कारण समोरची व्यक्ती तुम्ही सोडलेल्या संधीचा फायदा घेण्यास तयारच आहे. ज्याला तुमच्या शब्दांची किंमत समजत नाही त्याच्यासमोर गप्प बसणे चांगले. मी आयुष्यभर इतकाच लिहू शकलो की माझे खूप संबंध मजबूत होते, पण खूप कमकुवत लोकांशी. आयुष्यात जर कोणी आवडणार, ओरडणार, अडवणार असेल तर त्याला उपकार समजा, कारण ज्या बागेत बागायतदार नसतात ते लवकर बाग नष्ट होतात. भक्तांनो, काही लोकांना खाण्याची इतकी आवड असते की ते दुसऱ्याचा आनंदही खाऊन टाकतात आणि मजा घेतात. चढ उतारानंतरही जर कोणी तुमची साथ सोडत नसेल तर त्या व्यक्तीची तुम्ही नेहमीच कौतुक केले पाहिजे आणि आयुष्यभर त्याला जपलं पाहिजे. काट्यांवर चालणारा माणूस लवकर आपल्या स्वप्नांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे तुम्ही आलेल्या संकटांना घाबरू नका, खं खंबीरपणे त्याला सामोरे जा. अरे ह्या ब्रह्मांड नायकाची शक्ती, हे भगवंत तुझ्या पाठीशी आहे, तर तू घाबरतो कशाला? सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करा. बाळा, अहंकाराने आंधळा झालेल्या माणसाला ना त्याचा चुक चुका दिसतात ना दुसऱ्यांच्या चांगल्या गोष्टी दिसतात. जेव्हा तुम्ही प्रेमात एका व्यक्तीकडून धोका खाल तेव्हापासून तुम्ही देखील पैशांवरती प्रेम करायला लागाल. माझी आत्ताची जी परिस्थिती आहे ती एक ना एक दिवस सुधारणारच आहे, पण तोपर्यंत काही लोक माझ्या मनातून नक्कीच उतरणार आहेत, हे तेवढंच सत्य आहे. अपमान करणं हे स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं हे संस्कारात असावे लागतात. त्यासाठी तुम्ही संस्कारी बना. प्रेरणादायी तुम्ही संदेश ऐकत चला आणि आपले विचार हे पॉझिटिव्ह सकारात्मक ठेवा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे तीनदा टाईप करून हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा.
भक्तांनो, जे दाखवू शकत नाही ते दुःख कसलं आणि जे आपलं दुःख समजू शकत नाही ते आपले साथीदार कसे. दुःख काय असतं हे त्यांना विचारा जे त्यांच्या आनंदासाठी स्वतःहून दूर झाले आहे. सर्वांनी साथ तिथपर्यंतच निभावली जिथपर्यंत त्यांचा स्वार्थ होता. तिथून पुढे तर आपली स्वामी आईच आपल्या पाठीशी असते. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझंच बाळ आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मग बाळा, प्रत्येक दिवस दुःखात जातो, पण सर्वांशी तू हसून बोल, तुझाही एक दिवस चांगलाच आनंदाचा सुखाचा येईल. अरे सांगण्यासाठी तर खूप काही आहे, पण आता कोणाला सांगायचं मन करत नाही, कारण परमेश्वराला सोडलं तर सगळ्यांनी माझा विश्वास तोडला आहे. स्वामी भक्तांनो, सर्व निशंक स्वामी चरणी सोपवा. तुम्हाला रडायचंच असेल तर स्वामींच्या चरणांवरती. अरे अशी मतलबी स्वार्थी नाती काय कामाची, जी आपण दुःखाने त्यांच्या खांद्यावर डोकं टेकून रडतो आणि ते गावभर हिंडून हसून सांगतात. त्यापेक्षा आपल्या भगवंताला, ब्रह्मांड नायकाच्या चरणी तुम्ही सर्व दुःख सर्व चिंता अर्पण करा. तो सर्व आपल्या दुःखा हरून घेईल, आपल्या आयुष्यात आनंद आणेल. जे लोक सर्वांना साथ देत असतात नेहमी तीच लोक एकटी पडतात. पण बाळा, घाबरू नकोस, मी तुला एकट्याला कधीही सोडलेलं नाही. तू माझा प्रिय भक्त आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो बाळा. सगळ्यांनी जरी तुला सोडलं तर मी तुला कधीच सोडणार नाही. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करून हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा. तलवारीने झालेले वार एक वेळ मिळतील, पण शब्दांनी झालेले वार कधीच मिटत नाही. त्यामुळे बोलताना तुम्ही शब्द जपून वापरा. हे जीवन आहे, एक ना एक दिवस सर्वांना जायचंच. शेवटी टेबलावर आपला फोटो आणि खुर्ची ही रिकामीच असणार आहे. माणसाने चालू वेळेवर कधीच घमंड करू नये, कारण वेळ ही कधीही कोणाचीही बदलू शकते. आता त्यांच्याशी बोला ज्यांना तुमच्याशी बोलण्याची इच्छा आहे. जी लोक आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकत नाही, एक दिवस त्यांचाच विचार त्यांचे दुश्मन होऊन जातात. त्यामुळे सकारात्मक पॉझिटिव्ह राहा. तुम्हाला गमवायची भीती कायम मनात असायची, पण जातात तुम्ही त्या भीतीलाच घेऊन गेलात. आयुष्यात कधी कधी सगळे एकत्र विखुरले जातात, नाती, स्वप्ने आणि काही आपली माणसे देखील. अशा व्यक्तीला कधीच विसरू नका. जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा दुनिया बहाणे बनत होते, पण तुम्ही एकच व्यक्ती तुमच्यासोबत होती. आता माझी त्या व्यक्तींनाही सोडून राहण्याची जिद्द आहे. परमेश्वरा, माझ्या आयुष्यात पुन्हा त्यांना आणू नकोस आणि तू माझी साथ कधी सोडू नकोस.
बोलणे तर दूरची गोष्ट, ज्यांनी माझ्या विश्वासाला तडा दिला ते बघायलाही तळमळतील. एक दिवस माझा नक्कीच चांगला येईल हा विश्वास तुम्ही स्वतःच्या मनाला ठेवा आणि त्यानुसार तुमचे कर्म चांगले करा. पहा, साक्षात एक दिवस तसा नक्कीच उजाडेल. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. स्वामी भक्तांनो, आयुष्यात बाहेरून कितीही मोठा डोंगर तुटत असला तरी माणूस आतून खंबीर असला पाहिजे. माझ्या प्रिय बाळा, आयुष्यात संकटे कितीही असतील, आपण जास्त विचार केल्यानंतर ती अजून वाढतील. शांत राहिल्यावर ते कमी होतील, धीर धरल्यावर संपून जातील आणि परमेश्वराला प्रार्थना केल्यावर ती सु-, संकटे दुःख सुखात बदलतील. विश्वास असल्यास अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, जे तुझे आहे ते कधीच जाणार नाही आणि जे केले ते कधीच तुझे नव्हते हे तू मान्य कर. वाटेत भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड मारल्यास तुम्ही तुमच्या गंतव्य स्थानावर कधीही पोहोचू शकत नाही. त्यामुळे तुम्ही त्या कुत्र्यांकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या दिशेने तुम्ही चाला. परिस्थिती कितीही असो, तक्रार करण्यापेक्षा आभार मानणे केव्हाही चांगले. मला यासाठी जिंकायचं आहे कारण काहींना वाटतं की मी हरू शकतो. तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, तुम्हाला कोणीही आ-, हरवू शकत नाही. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. धन्यवाद.